ल्या ओबीसी समाजाचं सत्तावीस टक्के आरक्षण हे जवळपास नष्ट झालेलं आहे कारण प्रत्येक मराठा माणसाच्या घरामध्ये खोटं कुणबी प्रमाणपत्र पोहोचलेलं आहे आणि त्यामुळे हे खोटे कुणबी प्रमाणपत्र धारक असलेले मराठी हे खोटे ओबीसी बनून महाराष्ट्रातल्या सत्तावीस टक्के ओ सत्तावीस टक्के आरक्षण फस्त करणार आहेत आणि खऱ्या ओबीसीला शिपायाची सुद्धा नोकरी मिळू जाणार नाहीत म्हणून हे आरक्षण जर वाचवायचं असेल ओबीसी पक्ष स्थापन करून निवडणुकांमध्ये उतरून सत्ता हस्तगत केली पाहिजे या उद्देशाने आम्ही ओबीसी राजकीय आघाडी स्थापन केलेली आहे या निवडणुकीत आम्ही यासोबतच रोहिणी आयोगाच्या अंमलबजावणीचा मुद्दा आम्ही घेतलेला आहे त्यानंतर स्वामीनाथन आयोगाच्या अहवालाच्या अंमलबजावणीसाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत शेतकऱ्यांसाठी त्यानंतर आतापर्यंत जे कामगारांचे कायदे झालेले आहेत अन्याय करणारे कायदे हे सगळे कायदे नष्ट करून त्यांच्यासाठी पूरक असे कायदे करणारे आम्ही त्यासाठी प्रयत्न करणार आहोत आणि दोन हजार चोवीसच्या या निवडणुकांसाठी आम्ही पहिली यादी सतरा उमेदवारांची जाहीर केलेली आहे दुसरी यादी आम्ही लवकरच जाहीर करणार आहोत याच्यामध्ये सर्वात महत्वाचा मुद्दा जात न्याय जनगणनेचा सुद्धा आहे तोही आम्ही याच्यामध्ये घेतलेला आहे आणि खोटे कुणबी प्रमाणपत्र रद्द करण्याचा कायदा आम्ही करणार आहोत त्यामुळे ओबीसीचं आरक्षण जे नष्ट झालेलं आहे ते ओबीसीना पुन्हा परत मिळेल अहल्यानगर अहमदनगर इथे आम्ही अशोक सोनोने यांची अहिल्यानगर दक्षिण लोकसभा मतदारसंघासाठी निवड केलेली आहे आणि ते या निवडणुकीत यशस्वी होतील अशी आमची अपेक्षा आहे महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं राजकारणाच्या भूमिका आपण गेली एक वर्षापासून पाहतो अनेक पक्ष फोडून अनेकांना खोक्या खोक्याची भाषा करून खोक्यामध्ये जनतेला विकणारे आमदार खोक्यामध्ये जनतेला विकणारे लोकप्रतिनिधी यांचा जो प्रवास चालू आहे हा जनतेला फसवण्याचा प्रकार या महाराष्ट्रामध्ये शिवसेना भाजप राष्ट्रवादी आणि काँग्रेस या सर्वांनी केलं म्हणजे या देशामध्ये आणि या राज्यामध्ये मतदारांनी दिलेल्या मताची किंमत ही काय यांनी शून्य ठरवली का तर यांच्या स्वार्थासाठी ईडीच्या चौकशांना मिटवण्यासाठी सत्तर हजार कोटीचा घोटाळा मिटवण्यासाठी आमदारांनी खासदारांनी लोकांच्या जमिनीवर घेतलेले ताबे मिटवण्यासाठी किंवा ईडीच्या चौकशा मिटवण्यासाठी हे सर्व लोक भाजपबरोबर सत्तेबरोबर गेलेत की काय